नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या जबरदस्त आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मात्र आरोही घरी येते, परंतु ती इतकी अशी चिडलेली असते आणि ती आपलं जे काही बॅग असते ते फेकून देते. त्यावर आता काव्य म्हणते की काय गं आरू, काय झालं, इतकी का चिडलीस तू, काही कुणाशी भांडण वगैरे झाले की काय? सिनियर आहे म्हणून काय शिंग आली का डोक्यावर? सरळ सरळ त्याने माझी बाईक ही पार्किंगमधून काढून फेकून दिली. तेव्हा काव्य म्हणते की हॉट, अगं कोण आहे तो? तेव्हा आता आरू म्हणते की आहे तो कॉलेजमधील एक शहाणा. तर काव्य म्हणते की याला काय अर्थ आहे? त्यावर आता आरू म्हणते की कॉलेज त्याच्या बापाचं आहे का? पार्किंग काय त्याने विकत घेतली का? त्यावर आता काव्य विचारते की काय गं आरू, तू काय केलंस, मार मारलीस? तर क आरू म्हणते की हो, मी काय करणार, कारण मी एकटी होते. त्यावर आता काव्य म्हणते की तू उद्या एक काम कर, उद्या तू तेथेच त्याच जागी गाडी पार्क कर. आरू म्हणते की नाही गं. काव्य म्हणते की नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. हे बघ, अन्याय कधी सहन करायचं नाही आणि नियम तोडणाऱ्या लोकांना नक्की धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा, आणि मी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे आता थोडंसं सुद्धा घाबरायचं नाही. तेव्हा आता आरू खुश होते. आरू लगेच काव्याला मिठी मारते. दोघे एकमेकींच्या मिठीत येतात आणि त्याच वेळेस तेथे नंदिनी येते. नंदिनी मात्र आता त्यांना जेवायला बोलवायला आलेली असते, परंतु त्या अगदी नंदिनी काही ऐकले की काय म्हणून घाबरल्यासारख्या दिसतात. नंदिनी म्हणते की अगं काय झालं, काय इतके घाबरतात, अगं जेवायला बोलवायला आले मी तुम्हाला. नंदिनी बाहेर गेल्यानंतर आता काव्य म्हणते की हे बघ, मी ताईला काही सांगणार नाही आणि तू सुद्धा चोंबडेपणा करू नकोस. त्यावर आता आरू म्हणते की नाही, मी सुद्धा काही बोलणार नाही आणि एकमेकींना त्या डन करतात. तेव्हा त्यानंतर इकडे सर्व जेवायची तयारी होते आणि शारदा ही आपल्या तिघींना म्हणजे मुलींना म्हणते की जा बरं तुमच्या बाबांना आवाज द्या जेवणासाठी, जेवणाची तयारी झाली. तेव्हा मात्र आता लगेच त्या तिघी पण एका आवाजात आवाज देतात की बाबा लवकर या जेवणासाठी. तेव्हा आता प्रभाकर बाहेर येतो आणि आलो असे म्हणतात. तेवढ्यात लगेच आता भास्करांचा जे इतक्या वर्षातून त्यांचे जे स्नेह असतात तर त्यांचा कॉल येतो. तेव्हा आता लगेच ते व्हिडिओ कॉल घेतात. तर आता ते तेव्हा आता ते बोलायला सुरुवात करतात. तर लगेच आता भास्कर देसाई म्हणतात की ह्या भास्कर देसाईचा हात कोणीही सरप्राईज देण्यामध्ये नाही धरू शकत. त्यावर आता प्रभाकर विचारतो की काय इतक्या दिवसातून कॉल केला, क काय नेमकं असं काय होतं? तेव्हा आता लगेच भास्कर ते म्हणतात की धनंजय, अरे तुला इन्व्हाइट केल्यासाठी मी फोन केला होता. तर आता धनंजय म्हणतो की इन्व्हाइट? तेव्हा आता भास्कर सांगू लागतात की आपल्या कंपनीला आज पंचवीस वर्ष पूर्ण होतात आणि त्याचंच आता हे सेलिब्रेशन आहे, त्या तुला इन्व्हाइट करण्यासाठी कॉल केला, तुझा आणि विक्रमचा त्यात खूप मोठा असा हात आहे, मग तुम्ही तर यायलाच हवं आणि हे करताना सर्व कंपनीचे तर तुम्ही दोघंही माझ्यासोबत होतात, म्हणून आज पहिल्यांदा पहिलं सेलिब्रेशनचं इन्व्हाइट मी फक्त तुम्हाला अगोदर दिलं. तेव्हा आता कुठल्याही सबबी द्यायच्या नाही, त्यामुळे लगेच तू यायचं म्हणजे यायचंच.
आता दिनकर म्हणतो की अहो सर, मी आता सबबी कशाला देऊ, नक्की येईल म्हणजे येईल, तुमच्या विनंतीला मान देऊन नक्की येणार. तुम्ही मला सर इतकं जवळचं मानतात ते माझ्यासाठी खूप काही आहे, खरंच thank you. तेव्हा आता भास्कर जे सर असतात तर ते म्हणतात की अरे thank you कशाला, अरे आपण मित्र आहोत, तू मी विक्रम आपण चांगले मित्र आहोत. थांब मी एक काम करतो, विक्रमला कॉन्फरन्सवर घेतो आणि बऱ्याच दिवसांचा आपला सुद्धा कॉल झालेला नाही. तेव्हा आता धनंजय म्हणतो की हो ना, विक्रम बरोबर तर माझा सुद्धा बऱ्याच दिवस झाले कॉल झालेला नाही. तेव्हा आता भास्कर सर म्हणतात की हो हो मी नक्की घेतो, तो थांब थोडा वेळ. तेव्हा आता लगेच ते कॉन्फरन्सवर घेत असतात. तर लगेच आपले धनंजय हे आपल्या शारदाला आणि आपल्या मुलींना म्हणतात की अगं ऐकलं का, बरेच दिवसातून आता भास्कर सर यांचा कॉल आला आणि ते विक्रमला सुद्धा कॉलवर घेतात. आणि आता विक्रम कोण असतात तर विक्रम हे आपले पार्थ, जीवा आणि जो काही त्यांचा तो युग हे मुलं असतात तर त्यांचे वडील असतात. तेव्हा आता हे म्हणजे आता हे सर्व काही एकमेकांचे मित्रच असतात. तेव्हा आता इकडे पार्थ आणि जीवा या दोघांमध्ये अगदी शर्यत लागलेली असते की हात स्पर्धा खेचण्याची ते, आणि तेवढ्यात लगेच आता यांचा कॉल येतो. तर आता जे विक्रम असतात तर ते कॉल घेतात, यांना म्हणतात की जरा शांत राहा, बऱ्याच दिवसातून भास्कर सर यांचा कॉल आला आहे. तेव्हा आता त्यांचा व्हिडिओ कॉल तिघांचा एकत्र असतो, कॉन्फरन्स कॉ व्हिडिओ कॉल. तेव्हा लगेच आता विक्रम विचारतो की अरे धनंजय कसा आहेस तू? तर आता धनंजय म्हणतो की अहो मी तर ठीक आहे, तू कसा आहे? म्हणून आता एकमेकांच्याबद्दल इतक्या दिवसातून यांच्या फोनवर बोलणे होतात, म्हणून आता सर्व काही खुशाली ही एकमेकांना विचारली जाते. तेव्हा आता विक्रम विचारतो की काय सर, अहो इतक्या दिवसातून कशी माझी आठवण झाली? तेव्हा विक्रम असे विचारत असताना धनंजय म्हणतो की अरे भास्कर सरांनी आपल्याला कंपनीच्या सेलिब्रेशनसाठी एक पार्टी ठेवली आणि त्यासाठी आपल्याला म्हणजे त्या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यासाठी कॉल केला. ते म्हणाले होते की मी विक्रमला कॉलवर घेतो आणि मी तर म्हटलो की उत्तम, बरेच दिवस झाले मी सुद्धा विक्रमला कॉल वगैरे नाही केला, भेटलो सुद्धा नाही, तर मग आता फोनवर तर बोलणं होईल प्रत्यक्षात व्हिडिओ कॉलवर, त्यामुळे खरंच खूप तुला भेटून आनंद वाटला. तेव्हा मात्र आता लगेच विक्रम आणि धनंजय खूप खुश होतात. तर भास्कर सर म्हणतात की बघितलंस का, इतक्या दिवसातून आज तुमची भेटसुद्धा झाली आणि ते पण व्हिडिओ कॉलवर, आणि तुम्हाला दोन दोन असे सरप्राईज, एक तर माझ्या कंपनीसाठी जे कार्यक्रम आहे त्यासाठी इन्व्हाइट केलेलं आणि दुसरं म्हणजे इतक्या दिवसातून तुमचं एकमेकांशी झालेलं हे बोलणं. तेव्हा आता त्या तिघांनासुद्धा एकत्र बोलल्यामुळे खूप छान वाटतं. तेव्हा आता भास्करराव म्हणतात की दोघांनीसुद्धा विथ फॅमिली सगत म्हणजे दोघांनी आपापली फॅमिली घेऊन कार्यक्रमासाठी यायचं. तेव्हा आता विक्रम आणि प्रभाकर म्हणतो की हो नक्की येणार आणि बाय करून फोन ठेवतात. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या दिवशी आरुषी ही काव्याने सांगितल्याप्रमाणे त्याच ठिकाणीच गाडी लावते आणि मस्त बाईकवर बसलेली असते. तर तिची मैत्रीण येते आणि आरुषी अगं तू आज पण त्याच ठिकाणी गाडी का लावली, तो जर आला तर पुन्हा कालच्यासारखे वाद होतील. तेव्हा आता आरुषी म्हणते की एक मिनिट, अगं ही जी जागा आहे तर ती कॉलेजच्या पार्कची आहे आणि मुळातच तू त्याची बाजू का घेते? तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की अगं मी त्याची बाजू नाही घेत. आणि तेवढ्यात आता तो युग अगदी मस्त स्टाईलमध्ये बाईकवरून येतो आणि आरुषीने तेथे बाईक लावलेली आहे बघून त्याला आणखीन राग येतो आणि तो आरुषीला म्हणतो की काल मी तुला जे सांगितलं ते तुझ्या लक्षात नाही वाटतं. आणि परत आता आरुषी म्हणत असते की ही तुझी जागा नाही, ही कॉलेजच्या पार्कची जागा आहे, मी तुला अनेकदा कालसुद्धा समजावलं. परंतु आता मात्र युग हा पुढे बाईक घेऊन जातो आणि मस्त असं तोऱ्यामध्ये परततो. तिची मैत्रीण आरुषीला म्हणत असते की बाजूला हो, परंतु आरुषी काही बाजूला व्हायला तयार नसते. तो डायरेक्ट बाईक घेऊन येतो आणि आरुषीच्या अंगावर घालणार तोच लगेच तिची मैत्रीण तिला बाजूला ओढते आणि ती खाली पडते, तिच्या पायाला लागते आणि तो आता आरुषीच्या गाडीवर अगदी गाडी धडकतो, म्हणजे तिची नंबर प्लेट खाली पडते आणि आता तिची गाडीसुद्धा खाली पडलेली असते. म्हणून तो आता आरुषीची गाडी ही बाजूला लोटून ठेवतो आणि त्या ठिकाणी आता आपली बाईक ही लावतो. म्हणजे आता ही ज्याची चाललेली जबरदस्ती आहे तर सर्वजण पाहत असतात. आरुषीला खूप राग येत असतो. आरुषी रागानेच पाहत असते आणि आता तेथे वॉचमनसुद्धा येतात. वॉचमन ह्या युगकडे पाहत अगदी परत मागे जातात. सर्व कॉलेजचे मित्रमंडळी आणि सर्व मुलंही तेथे जमलेले असतात. परंतु आता त्याच वेळेस तेव्हा आता त्या दोघीही बाईक उचलतात आणि बाजूला होतात. तर आता आरुषी लगेच काव्याला फोन करते आणि फोनवर रडत असते. तर काव्या तेथे धावतच येते. त्यानंतर आता युग आणि त्याचे जे काही मित्र असतात तर ते मात्र अगदी हसत असतात की बरं झालं त्या मुलीची बाईक तू खाली पाडली, ती तुझ्या जागेवर का अशी जबरदस्तीने बाईक लावत होती, बरं झालं तू तिला चांगला धडा शिकवला, म्हणून त्यांना हसायला येत असतं. तर आता तिथे काव्या येते. काव्या आरुषीला म्हणते की तू ठीक तर आहे ना आणि काय झालं होतं? काव्या म्हणते की कुठे तो मुलगा? तेव्हा आता त्यांची मैत्रीण म्हणते की नाही अहो त्या मुलं चांगले नाही, त्यांचा विषय वाढायला नको, एकतर खूप असा आगाऊ मुलगा आहे तो डेंजर. तेव्हा मात्र आता काव्या काही ऐकत नाही, आरूच्या हाताला धरते आणि डायरेक्ट ती न घाबरता तेथे घेऊन येते आणि ते तीन मुलं तेथे उभे असतात. तर त्यांना विचारते की काय तुमच्यापैकी युगंधर कोण आहे? तेव्हा आता हे तिघेही त्या काव्या आणि आरुषीकडे पाहत असतात. तेव्हा आता युग लगेच पुढे येतो आणि मीच आहे युगंधर असे म्हणतो. तर लगेच काव्या म्हणते की काय रे, तू माझ्या बहिणीच्या गाडीला धक्का का दिला? तेव्हा आता युग लगेच हसायला सुरुवात करतो आणि त्या सर्व मित्रांना सांगायला सुरुवात करतो की मोठ्या बहिणीला घेऊन आलोय प्रोटेक्शन करायला, आणि हो मीच धक्का दिला, डॅश दिला, आणि जर तिने पुन्हा इथे गाडी पार्किंग केली तर मी तिला पुन्हा डॅश देणार, असे आता युग न घाबरता काव्याला उत्तर देतो. तेव्हा काव्या म्हणते की का कॉलेज हे तुझ्या मालकीचं आहे का? तेव्हा युग म्हणतो की हो आहे. काव्या म्हणते की चल कॉलेज तुझ्या मालकीचं आहे का, गाडी काढ. युगंधर म्हणतो की नाही काढणार. तेव्हा युग चुटक्या वाजवतो आणि येथे थांबायचं नाही, चला चला पटकन चला. त्यावर काव्या काही घाबरत नसते. काव्या म्हणते की गाडी काढ. युग म्हणतो की नाही काढणार. काव्या डायरेक्ट त्याची बाईक धरते आणि ती बाईक काढायला पुढे जाते. तेव्हा मात्र आता युग तिचा हात धरतो आणि तिला म्हणतो की गाडीला हात लावायचा नाही.
तर काव्या इतकी भडकते, इतकी राग आणि सनकन अशी दोन तीन तिच्या कानामागे देते आणि युगला खाली पाडते. युग तर आपला गाल चोळत असतो आणि काव्यही त्याच्यावर भयंकर चिडते. तेव्हा आता त्याचे मित्र लगेच युगला धरून उठवतात. युग तर रागाने काव्याकडे पाहत असतो. काव्य म्हणते की हे बघ, इथून पुढे माझ्या बहिणीशी कॉलेजमधील कोणत्याही मुला मुलीशी अशी ज म्हणजे गद्दारी जबरदस्ती करायची नाही. युग तर आपला गाल चोळत असतो आणि काव्यही आरुषीच्या हाताला धरते आणि डेअरिंगमध्ये तेथून निघून जाते. युग आणि त्याचे सर्व मित्र पाहतच उभे असतात. त्यानंतर मात्र आता इकडे काव्य ही इतकी चिडलेली असते आणि जीवा तिला भेटायला अगदी गजरा घेऊन आलेला असतो. तेव्हा काव्य ही त्या युगला इतकं चि म्हणजे नालायक वगैरे ब काही भरपूर शिव्या देत असते. तेव्हा आता हे जीवाला वाटतं की माझ्याशी असं का म्हणजे बोलत असेल, नक्कीला काय झालं असेल. काही लोकांना मॅनर्सच नसतात असे जेव्हा काव्य म्हणते त्यावर आता जीवा म्हणतो की काय म्हणजे गजरा देण्यात सुद्धा मॅनर्स नसतो, अगं त्यात तर फक्त रोमांस असतो, मग माझीच काही चूक झाली का, गजऱ्यात काही प्रॉब्लेम तर नाही ना, म्हणून तो गजऱ्याचा वास घेऊन पाहतो. तर काव्य म्हणते की अरे जीवा तू काय करतोस. त्यावर आता जीवा म्हणतो की अगं तुला त्या दिवशी अबोलीचा गजरा हवा होता, मग मी तुझ्यासाठी हा गजरा घेऊन आलो, तेव्हा आता नको असेल तर मग मी नेऊन देतो, दुसरा घेऊन येतो. त्यावर काव्य म्हणते की अरे जीवा काय चाललं तुझं हे सर्व. त्यावर आता जीवा म्हणतो की अगं जसं मी आलो तशी फक्त तू अगदी चावी जसं त्या बाहुलीला देतो आणि ती सुरू होती अगदी तशी सुरू सुरू झाली, काव काव करते, अगं या भाबड्या जीवाला किती बोलशील. त्यावर आता लगेच काव्य हे चिडते, हे बघ एकतर अगोदर डोकं हे खूप सनकलेलं आहे, त्यात तू आणखीन काही युजलेसपणा करू नको. त्यावर आता जीवा म्हणतो की मी काय केलं, आल्यापासून ती मलाच बडबडते, नक्की झालं तरी काय. त्यावर आता काव्य म्हणते की सॉरी अरे जीवा, मला तुझ्यावर चिडायचं नव्हतं, अरे I mean मला तुझा राग नाही आला, पण एक मुलगा आहे त्याने माझं डोकं फिरवलं. अरे आरुषीच्या कॉलेजमधील आहे तो, ज्युनियर्सला सतत त्रास देतस, पण आज तर त्याने हद्द पार केली, अरे आरुषीच्या गाडीला सुद्धा त्याने ठोकलं. त्यावर आता जीवा म्हणतो की अरे एक मिनिट, आरुषी तर ओके आहे ना, तिला काही झालं तर नाही ना. आता काव्य म्हणते की हो ती ठीक आहे, तिला काही झालं नाही. तेव्हा जीवा म्हणतो की काही मुलात नालायकपणा तर असतोच आणि काव्य तू त्या मुलाला काहीतरी केलंच असेल. तेव्हा आता काव्य म्हणते की हो हो, खाडकन अशी कानाखाली वाजवली आणि झालेला प्रकार ती जीवाला सांगते. पण त्यानंतर आता ह्यो युग आपल्या गाल चोळत घरी येतो, परंतु त्याला इतका तो भडकलेला असतो की सारखं जे काही तेथील टेबलवरील वह्या पुस्तकं असतात अगदी लाथाडून देत असतो आणि गाल चोळत असतो. त्यावर आता जीवा म्हणतो की काय तू मारलंस, अगं काय गरज होती, मला सांगायचं होतं, मी आलो असतो कॉलेजमध्ये गेलो असतो, आणि एक मिनिट तू त्याला मारलंस म्हणजे हे असं, आणि तो हाताने आपल्या तोंडात मारल्यासारखं दाखवतो, तू टच केलं. तर काव्या ही म्हणते की हो हो हो. तेव्हा जीवा म्हणतो की अगं ॲक्च्युली तू त्याला डायरेक्ट टच केलं आणि आपल्याला जर म्हणजे मला टच करायचं असेल तर तू किती असं आडवी येते. तेव्हा आता काव्यही भडकते. काव्य म्हणते की हे बघ, एकतर अगोदर डोकं पूर्णपणे सरकलं, त्यात आणखीन तू आता हे असं काहीतरी बोलू नकोस. तेव्हा काव्यही भडकते आणि ओट्यावर जाऊन बसते. तर जीवा म्हणतो की हे बघ तू रागात आहे, तू बस बरं खाली. आणि प्रेमाने म्हणतो की दुसऱ्यांच्या मुलांना असं मारायचं नसतं. तर काव्या म्हणते की अच्छा, म्हणजे तोच मुलगा दुसऱ्यांच्या मुलीला त्रास देतो तेव्हा मग काय करायचे, तर त्याला उत्तर द्यायचं नसतं का? तर लगेच जीवा म्हणतो की हो अगं उत्तर तर द्यायचं असतं पण अशा भाषेत नाही, जे झालं ते झालं, चिल. मग मला एक गोष्ट सांग की तुझी जी आरुषी बहीण आहे ती आयडियल कॉलेजला तर आहे ना? तर काव्य म्हणते की हो. तेव्हा आता लगेच हो जीवा म्हणायला लागतो की अगं माझा भाऊ युग तो सुद्धा त्याच आयडियल कॉलेजला आहे आणि कॉलेजमध्ये त्याची तर भरपूर अशी वट असते. अगं अशा मुलांना कसं सरळ करायचं हे त्याला चांगलं माहिती आहे, डोंट वरी, तो बघेल काय करायचं ते. आणि हे बघ हा गजरा नाहीतर असा म्हणजे मुरझा होऊन जाईल, त्यामुळे हा गजरा घे आणि गजरासारखा मूड तुझा कर. तेव्हा आता काव्य म्हणते की अरे जीवा तुझा हा जो काही रोमांस आहे ना तो काही संपतच नाही, मला थोडंसं चिडून दे. तर लगेच आता जीवा म्हणतो की ऑलरेडी तापमान तर तापलेलं आहे आणि त्यात आणखीन तुझा हा तापमान कशाला आणखीन वाढायला, अगं राग तुझा राग कशाला वाढवायचा, कधी कधी तर मला असं वाटतं की माझ्यापेक्षा तुझं रागावर जास्त प्रेम आहे. काव्याला हसायला येतं. त्यानंतर आता तो तिला तो गजरा देतो आणि आता काव्य म्हणते की धर हे घे, आणि एक मस्त असा रुमाल ती त्याला गिफ्ट देते आणि हे तुझं गिफ्ट आहे म्हणून. आता जीवा म्हणतो की अगं असं रागवल्यासारखं काय देते, अगं बोल ना जरा, थांब ना. परंतु काव्य मात्र आता तो रुमाल देऊन तेथून निघते. परंतु जीवा आता तो रुमाल पाहतो आणि त्यावर जे काही अगदी डिझाईन करून ज्या दिलमध्ये जे आणि के असं नाव लिहिलेलं असतं तर ते बघून त्याला खूप आनंद होतो. आणि काव्या तू माहेर इतकं भांडत असते परंतु आतमधून इतकं माझ्यावर प्रेम करत असतील याचा अंदाज नव्हताच मला. आणि काव्या हे जरी तू तुझ्या रुमालावर कोरलं असेल परंतु हे मात्र माझ्या हार्टवर कायमचं कोरलेलं असेल. तेव्हा काव्या लगेच मागे बघते आणि हा जीवा किस घेत असतो त्या रुमालचा. तर काव्या इतकी खुश होते आणि त्याला अगदी खुश होऊन हसून स्माईल करत बाय करते. एकमेकांना बाय करून आता काव्या तिथून निघून जाते. त्यानंतर आता युग हा इतका रागवलेला असतो आणि तो बसल्या बसल्या रागात वेपर्स खात असतो. तर इकडे पार्थ तयार होऊन जीवाला म्हणत असतो की संध्याकाळी आपल्याला पार्टीला जायचं. जीवा म्हणतो की काय पार्टीला, कुठे पण कोणाची? तर पार्थ म्हणतो की भास्कर भोसले. पार्थ म्हणतो की बाबांचे मित्र आहे. तर जीवा म्हणतो की हो जायलाच पाहिजे. तेव्हा पार्थ म्हणतो की अरे हे पर्सनल इन्व्हिटेशन आहे त्यामुळे जायला तर पाहिजेलच. बाबांचं आणि भास्कर दादांचं बॉन्डिंग चांगलं आहे त्यामुळे जावंच लागेल आणि त्यांच्या कंपनीला पंचवीस वर्ष सुद्धा पूर्ण झाली. तेव्हा युग युग हा रागातच असतो. तर जीवा म्हणतो की चल संध्याकाळ झालेली आहे, तू रेडी हो, मी सुद्धा रेडी होतो. म्हणून ते आता युगला म्हणतो की युग चला रेडी हो, परंतु युगचं लक्ष नसतं. तेव्हा आता दोघेही युगजवळ येत. तेव्हा आता पार्थ युगला म्हणतो की अरे लक्ष कुठे, आणि युग जीवाला म्हणतो की याचा काय इतका पुतळा झाला. त्यावर आता जीवा म्हणतो थांब मी पाहतो त्याच्याकडे, त्याला नक्की काय झालं. तेव्हा पार्थ रेडी होण्यासाठी जातो तर जीवा हा युगला विचारतो की काय रे काय झालं, परंतु युग मात्र रागातच असतो. जीवा विचारतो की अरे काय झालं, कॉलेजमध्ये काही झालं, तू इतकं तोंड पाडून का बसलास. तेव्हा आता लगेच युग खोटं बोलतो. ते म्हणतो की अरे कॉलेजमध्ये एक प्रोजेक्ट आला त्याचाच विचार करतोय. त्यावर आता जीवा म्हणतो की प्रोजेक्ट, आणि कसं तरी तो त्याला उठवतो आणि त्याला म्हणतो की एक काम आहे तुझ्याकडे, कारण तुझ्या कॉलेजमध्ये एक नवीनच हिरो पैदा झाला, तो मुलींना त्रास देतो. त्यावर आता युग रागाने विचारतो की काय रे, त्या मुली तुझ्या कोण लागतात आणि का तू त्यांची इतकी बाजू घेतो? तेव्हा आता जीवा म्हणतो की माझ्या बेस्ट फ्रेंडची बहीण आहे, त्यामुळे करावं तर लागेल. तेव्हा युग म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला डिटेल्स पाठव, मला हवंच आहे असं काहीतरी माझ्या हात मात्र मोकळे करण्यासाठी. तेव्हा आता जीवा म्हणतो की हॅलो, अरे मारामारी नाही करायची, तुला आत्ताच सांगतो, उद्या तू मारामारी करशील आणि माझ्यावर ढकलशील आणि दादाला जर कळलं तर अवघड होईल, त्यामुळे जे काही करायचं आहे ते अगदी प्रेमाने कर, त्याला काही कळून देऊ नको. त्यानंतर आता पार्थ, जीवा हे सर्व तयार होऊन पार्टीमध्ये येतात. तेव्हा आता पार्थ त्याच्या आईबाबांसोबत आलेला असतो आणि इकडे मात्र आता ही नंदिनीसुद्धा तिच्या आईबाबांसोबत येते. तर आता हे एकमेकांचे जे मित्र असतात तर एकमेकांना भेटतात, त्यांच्या फॅमिलीला भेटतात. तर पार्थ हा तेथे नंदिनीला पाहतो आणि नंदिनीला म्हणतो की तुम्ही येथे पण. तर नंदिनी ही पार्थला बघून हसते आणि पार्थसुद्धा तिला बघून हसतात. तेव्हा आता जे पार्थचे वडील असतात विक्रम, ते पार्थला विचारतात की काय तुम्ही एकमेकांना ओळखतात? तर लगेच आता धनंजय म्हणतो की काय तुम्ही एकमेकांना ओळखतात? तेव्हा नंदिनी आणि पार्थ एकमेकांकडे बघून हसतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जी भास्कर सरांची मुलगी असते शनाया, तर ती आता जबरदस्तीने पार्थला म्हणत असते की तू आता माझा झालास आणि त्याच्या बाबांना सुद्धा सांगून टाका की मी आता त्याच्याबरोबर लग्न करत आहे, असं ती आपल्या बाबांना म्हणजे भास्कर सर यांना सांगते की मी आता पार्थबरोबर लग्न करणार आहे. तो त्याचा ती आहे ना नंदिनी, तिच्याबरोबर बोलतोय आणि ती त्याची एम्प्लॉई आहे आणि आता मी त्याच्याबरोबर लग्न करणार आहे. तेव्हा मात्र आता नंदिनी बाजूला होते आणि पार्थला मात्र आता ह्या शनायाचा खूप राग येतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.